गोमंतक साहित्य सेवा मंडळ, बलराम शिक्षण संस्था आणि राजभाषा संचालनालयातर्फे 29वं मराठी साहित्य संमेलन आमोणे काणकोण येथे भरत आहे. त्याच्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. माननीय सभापती रमेश तवडकर हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. किसन फट्टे हे कार्यवाह आहेत. सुहास बेळेकर हे मंडळाचे कार्यवाह आहेत. त्याचप्रमाणे आपले राजमोहन शेट्टी हे मंडळाचे कोषाध्यक्ष आणि आयोजन समितीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट महादजी प्रभुदेसाई हे तुमच्यामध्ये उपस्थित आहात. आम्ही तुमचं स्वागत करतो आणि सविस्तर जे कार्यक्रम जो आहे तो आपले माननीय सभापती आणि या संमेलनाची धुरा ज्याने आपल्या खांद्यावर घेतलेले आहेत ते श्रीमान रमेश तवडकर हे आपल्याला सविस्तर कार्यक्रम सांगतील.
मराठी सांगतो का कोणी सांगतो? हा? बलराम शिक्षण संस्था काणकोण आणि गोमंतक साहित्य सेवा मंडळ पणजी गोंय, म्हणजे दोन्ही संस्थांच्या माध्यमाने काणकोण आदर्श ग्राम येथे 2 दिवशी साहित्य संमेलन संपन्न होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद आहे, ज्याच्या आत्ता सगळ्यांची जे पत्रकार परिषदेमध्ये जे सगळे उपस्थित आहेत त्यांची ओळख झालेली आहे. हे साहित्य संमेलन आयोजन करत असताना म्हणजे मराठी साहित्यामध्ये नवीन युवा पिढी साहित्यामध्ये यावी आणि समाजातल्या प्रत्येक जी समस्या आहेत, प्रश्न आहेत, याच्यावर साहित्याच्या स्वरूपाने जे समस्या प्रश्न लोकांसमोर यावे हे आमची अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून की नवीन साहित्यिक तयार व्हावे ही पण अपेक्षा आहे. त्यामुळे हे साहित्य संमेलन आयोजन करत असताना आम्ही शाळेतले विद्यार्थी म्हणजे 8वी 9वीचे विद्यार्थी, 11वी 12वीचे विद्यार्थी, तसेच म्हणजे हायर एज्युकेशन संदर्भात विचार केला तर कॉलेज सेक्शनमध्ये मराठी विषयामध्ये असलेले प्राध्यापक आणि विद्यार्थी या सगळ्यांना सम्मिलित करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच ज्येष्ठ साहित्यिक संपूर्ण गोव्यातले पेडणेपासून काणकोणपर्यंत ज्या लोकांनी मराठी साहित्यातून लिखाण केलेलं आहे असे जे लेखक म्हणजे आत्ताची नवीन पिढी आणि पूर्वीचे असे जे साहित्यिक त्यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. आणि ते करत असताना त्याच्या व्यतिरिक्त मराठी प्रेमींना संबंध गोव्यातल्या त्यांना एकत्र आणण्याचा या साहित्य संमेलनातून प्रयत्न आहेत. त्यामुळे 2 दिवशी साहित्य संमेलन भरगच्च असा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन आमच्या गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant हे असणार. तसेच म्हणजे कोल्हापूरच्या एक ज्येष्ठ साहित्यिक म्हणजे सोनाली प्रकाश नवांगुळ या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहे. तसेच मी स्वतः असणार. तसेच काणकोणचे सुपुत्र आणि गोव्याचे एक ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सोमनाथ कोमरपंत इथं असणार आहेत. तसेच या संस्थेचे म्हणजे गोमंतक साहित्य सेवा मंडळाचे अध्यक्ष रमेश वस्कर सर ते पण उपस्थित असणार आहे. पैंगीण पंचायतच्या सरपंच आणि आमच्या निधी समितीच्या प्रमुख म्हणून आहेत सविता तवडकर त्या उपस्थित आहे. तसंच या संपूर्ण संमेलनाचे कार्याध्यक्ष सुनील पैंकर उपस्थित असणार आहे. या संस्थेचे म्हणजे गोमंतक साहित्य सेवा मंडळाचे उपाध्यक्ष विठ्ठल गावस उपस्थित राहणार आहे. तसेच कोषाध्यक्ष राजमन शेट्टी उपस्थित राहणार आहे. तसेच कार्यवाह म्हणून ज्याची जबाबदारी आहे किसन फडते हे सगळं उपस्थित असणार आहे. म्हणजे उद्घाटनाच्या सत्रात बरोबरच वेगवेगळे परिसंवाद ठेवलेले आहेत. म्हणजे गोमंतकी कथात्मक मराठी साहित्य ग्रामीण चित्र अशा प्रकारच्या परिसंवाद इथं त्याच्या आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच इंग्रजीच्या आक्रमणामुळे, इंग्रजी जे भाषेच्या आक्रमणामुळे प्रादेशिक भाषांचे भवितव्य अशा प्रकारचा एक परिसंवाद इथं आयोजन केलेलं आहे. म्हणजे पहिल्या दिवशी कवी संमेलन म्हणजे गोव्यातल्या ज्येष्ठ किंवा बाकी नवीन नवोदित कवी आणि ज्येष्ठ कवी यांच्या अशा सगळ्यांचं एक कवी संमेलन इथं आयोजन करणार आहे. दुसऱ्या दिवसाचा तसाच दोन परिसंवाद आणि अशा प्रकारचा कार्यक्रम या 2 दिवशी संमेलनामध्ये आयोजन करणार आहे. ज्याचा डिटेलिंग म्हणजे ज्याचा पूर्णपणे आपले कोषाध्यक्ष राजवन शेट्टे सर हे सगळे विस्तारात या सगळ्या संमेलनासंदर्भातल्या बाकी परिसंवाद कसे चालणार, कोण कोण असते या सगळ्या डिटेल करणार.
सदर संमेलनामध्ये
तारीख सांगितली गेली नाही.
आहे तारीख.
सदर संमेलनामध्ये गोव्यातील आणि गोव्याबाहेरील अनेक साहित्यिक या निमित्त उपस्थित राहणार आहे. शनिवार 13 जानेवारी रोजी सकाळी बरोबर 10 वाजता म्हणजे 9 वाजता आमची ग्रंथदिंडी निघणार आहे आणि तिथून मग संमेलनाला जे आहे ते सुरुवात होणार आहे. 13 तारीखचा सरांनी आत्ताच पूर्ण कार्यक्रम सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये विष्णुमय जग म्हणजे कैलासवासी विष्णू वाघांच्या कवितावर आधारित एक कार्यक्रम ज्यामध्ये सादर करते आहेत बाळकृष्ण मराठे, हा एक सुंदर असा कार्यक्रम शनिवारच्या कार्यक्रमामध्ये शेवटच्या सत्रामध्ये असेल. आणि त्याच्यानंतर स्थानिक लोकधारा पकडून म्हणजे काणकोणची जी लोकधारा आहे त्यांना लोकसाहित्य जे आहे त्या लोकसाहित्याला अनुसरून एकंदर फुगडी म्हणा किंवा मराठी साहित्यातले जे आपली देण आहे गोव्या गोमंतकाची ते तिथं सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सादर होणार आहे. असा हा पहिल्या दिवशी म्हणजे 13 तारीखचा कार्यक्रम आहे.
संवाद थोडासा डिटेल सांगा तुम्ही, बाकी कोण कोण असणार.
तर रविवारी सकाळी 9:30 वाजता परिसंवादाने रविवारी सुरुवात होणार, ज्यात आज बाल वाङ्मयाची उपेक्षा होते आहे का हा परिसंवाद, ज्यामध्ये अध्यक्ष आहेत राजू भिकारो नाईक, ज्येष्ठ पत्रकार आहेत, हे त्या परिसंवादाचे अध्यक्ष आहेत आणि वक्ते आहेत शीतल साळगावकर, रजनी रायकर, पुष्पा गायतोंडे आणि शर्मिला प्रभू या त्या परिसंवादामध्ये भाग घेतील. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील एक साहित्यिक आणि विचारवंत यांची प्रकट मुलाखत साधारण 10:45 आणि ते 12:15 या कालावधीमध्ये आहेत. गिरीश प्रभुणे हे महाराष्ट्रातील साहित्यिक आणि विचारवंत यांची प्रकट मुलाखत घेणार आहेत. परेश प्रभू तर दैनिक नवप्रभाचे संपादक हे ती मुलाखत घेतली जाईल. त्याच्यानंतर पुन्हा परिसंवाद जो 12:15 12:15 वाजता होणार आणि मग 1:30 वाजेपर्यंत हा परिसंवाद चालेल. हा विशेष करून महिलांचा विचार करून आम्ही सावित्रीबाई बहिणाबाईंच्या लेकी या परिसंवादाचं ते नाव असून ज्याच्यामध्ये डॉक्टर अनिता तिळवे या परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी असतील, ज्यामध्ये वक्ते म्हणून प्राध्यापक पौर्णिमा केरकर, कालिका बापट, प्राध्यापिका दीप्ती फळदेसाई आणि प्राध्यापिका प्राची जोशी या सहभागी होतील. यानंतर दुपारचं भोजन झाल्यानंतर पुन्हा कवी संमेलन आहे, ज्या कवी संमेलन आदल्या दिवशी स्थानिक आणि संपूर्ण गोमंतकीय असे कवी यामध्ये कवी कवयित्री सहभागी होतील. म्हणजे दोघांचाही त्यात समतोल असा साधलेला आहे आणि त्याचबरोबर नवीन कवींना पण त्या इथं संधी दिली आहे. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवयित्री कविता बोरकर ह्या असतील. त्याच्यानंतर थेट समारोह सोहळा होतील आणि या समारोह सोहळ्यामध्ये खासदार आणि राज्यसभाचे खासदार आदरणीय सदानंद तानावडे हे त्या समारोप कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. स्वागताध्यक्ष रमेश तळवडकरांच्या मार्गदर्शनानं काही ज्येष्ठ अशा साहित्यिकांचा इथं गौरव आणि सत्कारही केला जाईल. त्याच्यानंतर चहापान आणि संध्याकाळी 6 ते 8 वेळेत सांस्कृतिक कार्यक्रम गोमंतकातील एक ज्येष्ठ असे गायक म्हणजे प्रचलित असे गायक जे काणकोणचे सुपुत्र आहेत प्रवीण नाईक गावकर यांनी तयार केलेला स्वस्तिक पणजी यांच्या संजीवन संगीत अकादमीच्या विद्यार्थ्यांकडून भक्तिगीत, भावगीत आणि नाट्यगीतांचा कार्यक्रम सादर होणार आहे. आता या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेताना यात गोमंतकातील आणि स्थानिक अशा विचारवंतांनी ज्यांनी साहित्यिकात महत्त्वाचं असं योगदान दिलेलं आहे अशा साहित्यिकांचा सन्मान आणि गौरवही केला जाईल. त्याबरोबर छोटीशी स्मरणिका कण्वपुरम असं नाव या स्मरणिकेला दिलेलं आहे आणि तेही ते तिथं प्रकाशित केली जाईल. मला वाटतं राहिलेलं
पुस्तक आहे.
हां, अनेक जणांची एक 10-12 लोकांची साहित्यिकाची आणि कवीची पुस्तकं तिथं प्रकाशित केली जाणार आहे. आणि आवर्जून अशा संमेलनामध्ये लेखक कवी आपली पुस्तकं प्रकाशित करण्यासाठी येतात आणि आम्ही त्यांना ते व्यासपीठ दिलेलं आहे, खुलं केलेलं आहे. शिवाय आपलं सुवर्णपदक आहे, अजून निकाल यायचा आहे, त्याच्यावरती परीक्षक मंडळी नेमलेले आहे, ते निकाल ह्या 2 दिवसात येतील.
काही पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होणार आहेत आणि गोव्यातील 12 लेखक आणि कवी आपले जी पुस्तके त्यांनी तयार केली आहेत त्याचं प्रकाशन होणार आहे. आता गोव्यातून आणि गोव्याबाहेरून जे लोक येतील त्यांच्यासाठी भोजन आणि निवास व्यवस्था आयोजित केली आहे. आता भोजन आणि निवास व्यवस्था ही बलराम शिक्षण संस्थेतर्फे केली गेली आहे आणि त्याचप्रमाणे वाहतूक व्यवस्था पण तयार ठेवली आहे. ह्या जी वाहतूक जी व्यवस्था आहे ती काणकोण बसस्थानक आणि पर्तगाळ मठ येथून संमेलनास्थळी जाण्यास आणि परत येण्यास ही वाहतूक व्यवस्था असेल. त्याशिवाय संमेलनस्थळी जैवविविधता साहित्य प्रदर्शनास ठेवले जाईल. पुस्तक गोव्यातील विविध नामांकित पुस्तक संस्था आपले पुस्तक प्रदर्शन भरवणार आहेत आणि रानभाजी मेवा हा पण तिथं आयोजकातर्फे असेल आणि कुणाला पाहिजे असेल त्यांनी त्याची चव घेऊन ह्या रानभाजीचा जे एक काणकोणचं एक वैशिष्ट्य आहे आणि गेल्या जुलै ऑगस्टमध्ये सभापतीच्या मार्गदर्शनाखाली काणकोणमध्ये रानभाजी महोत्सव आयोजित केला होता आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे ही रानभाजी गोव्यातील इतर लोकांना पाहायला मिळावी, खायला मिळावी म्हणून हा त्याचा उद्देश आहे.
शाळा आणि कॉलेजचे विद्यार्थी, संपूर्ण शाळा आणि कॉलेज.
त्याशिवाय गोव्यातील शाळा, उच्च माध्यमिक शाळा आणि महाविद्यालय याची विद्यार्थ्यांना त्या त्या संचालनामार्फत पत्र पाठवले आहेत आणि त्यांची उपस्थिती होणार हे निश्चित आहे. कारण स्वागताध्यक्ष आणि सभापती माननीय श्री रमेश तवडकर सरांनी ज्याप्रमाणे सांगितलंय की नवीन पिढीला, नवीन विद्यार्थ्यांना साहित्याविषयी आवड व्हावी आणि साहित्यात त्यांनी रुची तयार व्हावी म्हणून हे संमेलन जे काणकोणमध्ये आता हे 29वे संमेलन झालं. काणकोण हा मराठीचा एक बालेकिल्ला असं म्हणून समजलं जातं आणि अजूनपर्यंत काणकोणमध्ये हे मराठी साहित्य संमेलन झालं नाही ही सुद्धा खंत सभापतींना होती आणि त्यांनी निश्चितच ती पुरी केली आहे आणि 13 जानेवारी आणि 14 जानेवारीला होणारे संमेलन निश्चितच यशस्वी होईल अशी आम्हाला खात्री आहे.
आणि त्या संमेलनाला आपण सर्वांनी यावं, तुम्हाला निमंत्रण आहे.
हां, येस, thank you. Invitation
Amit काय आहे?
इन्व्हिटेशन
काय विचारायचं आहे तर विचारा.
हय, सांग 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 रे.
कट केला.
बॉन्ड.
थांबा थांबा.
हा, विचार.
सांग.
सर, साहित्य संमेलन काणकोणात भरवलं जातंय, पण या दिवसात बघितलं तर वाचन संस्कृती खूपच लोप पावत चालली आहे. त्याच्याकडे सर काय सांगाल?
त्या दृष्टिकोनातून आता आम्ही मोबाईल, TV, social media याचा परिणाम वाचन संस्कृतीवर झालेला आहे ते आम्ही सगळेजण मान्य करतो. पण तरीसुद्धा वाचनाशिवाय पर्याय नाही. पण आम्ही सगळ्या अशा संस्थांनी, शिक्षण संस्थांनी अशा प्रकारचा प्रयत्न करायला पाहिजे. वाचनावर भर देण्यासाठी ते वाचनातूनच अनेक प्रकारची माहिती आपल्याला मिळण्यासाठी, मुलांना प्रेरित करण्यासाठी हे सगळे उपक्रम करावे लागतील. आणि त्याच्यातूनच हा साहित्य संमेलन हा सुद्धा भाग असाच आहे की ज्याच्यातून नवीन साहित्यिक म्हणजे नवीन वाचन बाकी या सगळ्या म्हणजे बौद्धिक क्षमता मुलांची वाढवण्यासाठी आणि जे जुने साहित्यिक आहेत ते डोळ्यांसमोर ठेवण्यासाठी म्हणजे आदर्श म्हणून ठेवण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे जुनी आणि नवीन अशा दोन्ही गोष्टीचा मेळ घालण्याचा प्रयत्न आहे.
ओके सर.
सांग रे.
दुसरे विषय.
सर, विषय म्हणटा पळय तो आतां असेंब्ली सेशन आसा. आयज तुमकां आयज ऑपोजिशनूय मेळ्ळेलें आसा.
मेळ्ळेलें.
येस्टरडे तेणी press conference on that questions हेजेर, सो विशय
लॉट काडपाक.
कितें म्हणटा?
लॉटरीची.
लॉट्स कशें आसता, हाजे पयलीं जी एक परंपरा जी आशिल्ली, रँडम आसताली. रँडम ते सगळे लॉट्सांक येताले, म्हणजे ऑपोजिशन रुलींग अशें अशें कांय उरनाशिल्लें. जो ज्या कोणा लॉट्स मेळटा की तो वतलो, म्हणजे ती पारदर्शकता, म्हणजे थंय आनी कोण पार्शलिटी नासताली.
ओके.
आनी की त्यामुळे आत्तां प्रश्न रेज कितें जाला की हांगा जे रुलींग आमदार चड आसा आनी ऑपोजिशन कमी आसा. त्यामुळे रुलींग जे आमदार आसा तांचेय प्रश्न आसता आनी फक्त ऑपोजिशन सातूच आसा. त्यामुळे तांचे वरी आशिल्लें की आमकां टायम मेळचो ना किंवा आमचे क्वेश्चन येवचे ना अशें तांचे वरी आशिल्लें. पण हांवें फाटले फावटी कांय आमी जे एक खूब जाणांनी रिक्वेस्ट केली अशें अशें म्हणून हांवें तो प्रयत्न केल्लो. पूण ताका सत्ताधारी लोकांचे अपोज आशिल्लो की तुमी जुनी जी पद्दत आसा ती फॉलो करनासतना तुवें नवीन पद्दतीन वेगळ्या पद्दतीन केलें. आनी त्यामुळे जी जुनीच हांवें परत एकदां ती हाडपाचे दृश्टीन प्रयत्न केल्ले आसा की त्यामुळे हांगा हांगा अडचण इतलीच आसा, अडचण इतली आसा की हांगा रुलींग कमी आसा, हाका ऑपोजिशन कमी आसा, म्हणून तो तांचे प्रत्येक क्वेश्चन रेज करता. त्यामुळे लॉट्स कोणाक पडटा ते म्हणजे ते थंय आनी कोणाक पार्शलिटीच ना न्ही. जशी जशी लॉट्स पडटले तशे ते क्वेश्चन.
Back to your old system. Old system.
Yes, जुनी पद्दत जी पयलीं साकून चालू आशिल्ली.
हो डिसिजन तुमी रुलींग आमदारांनी ऑब्जेक्शन घेतले म्हणून?
ना ना, रुलींग अशें अशें म्हणून न्ही तें. पण बऱ्याच जाणांनी सांगलें की ते तुजे जुनी आसा तेंच फॉलो करपाक जाय.
पण त्यांनी सांगलें ते
नाही, हो विशय कसो आयलो म्हणजे लॉट काडपाची पद्दत जुनीच इम्प्लिमेंट, हो विशय आयलो तरी कसो?
कितें म्हणटा तुमी?
विशय आयलो कसो काय म्हणटा, रुलिंगान तुमकां सांगलें?
न्ही न्ही, रुलिंगाच्या आमदारांनी बऱ्याच जाणांनी त्या वेळाचेर विशय ऑब्जेक्शन घेतलें म्हाजे वेळाचेर. पूण त्या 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 वेळाचेर म्हणजे हांव फाटलें पळयलां हांवें तें फाटलें अशें केन्ना घडलें काय म्हणून, फाटलें केन्नाच घडूंक ना. फाटले लॉट्सूच काडटले आनी ते रँडम काडटले, म्हणजे ते रुलींग ओपोजिशन अशें अशें कांय नासतलें.
पूण आतां ते म्हणटात की जर तुमी जर पयलींचेच हें केलें जाल्यार आमी बॉयकॉट करतले.
बॉयकॉट करतले.
तुमी तेजेर सगळे
पळय, तो पळय कशें आसा, तो तांचो विशय. म्हणजे कशें हांवें ताका समजून सांगपाचो प्रयत्न केला की फाटीं आमी फाटले गेली कितलीशींच वर्सां हीच जी परंपरा चालू आशिल्ली. फाटल्याच फावटी हांवें थोडोसो एक बदल केल्लो, लक्षांत पण ताजे आक्षेप एका सेशना केल्लो की ताजो आक्षेप जो रुलिंगाच्या अनेक जाणांनी घेतलो आनी त्यामुळे हांवें तांचेंय म्हणणें आशिल्लें की जुनी आसा तीच परंपरा ती फॉलो करची आनी हांवें जुनी आसा तीच हांवें परत हें दवरिल्लें आसा.
पूण सर, ऑपोजिशनाचें अशें म्हणणें आहा की ते सातूच जाण आसा आनी तेंचे खंय तरी प्रश्न मागीर येवचे ना रुलिंगाचेर.
कशें लॉर्ड्स कोणाक पडटले ते पडटले.
No, but sir, फाल्यां समज तूं येयना ऑपोजिशनाचे, सो what happens?
कोण ते? कोण?
लॉर्ड्सान समज तेंचे प्रश्न येयना.
पळय, तो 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 तांचो विशय आसा.
Because तुमीच म्हणटा न्हू, 32 into 7. तेंचो विशय आसा ते जालें, पण समज तूं फाल्यां येयना तर तूं जनरल 30 आवट ऑफ तुमचे 32 आहा ते हेजे गव्हर्मेंटाचे 32.
कितें येतले न्ही, येना कशें अशें कशें आसूं येता? लॉर्ड्स लॉटरी लॉर्ड स्वरूपा काडटा येना अशें कशें आसूं येता तशें. आनी सेशन म्हळ्यार क्वेश्चन our तितल्या पुरतोच आसता न्ही, बाकीचे बिजनेस आसता न्ही. आं, बाकीचे बिजनेस आसता न्ही. हांगा तसो जो काम करपी मनशान मरे प्रत्येक बिजनेसाक ताणें पार्टिसिपेट जावपाक येता. आं, म्हणजे जो खरो जर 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 काम करपाक इच्छा आसा जर जायत न्ही, क्वेश्चन our हो एक वराचो, लक्षात का? बाकीचे समज झिरो our पासून बाकी सगळे जे गजाल आसात ताका पार्टिसिपेट कोण हाडयता तर? पूण दुर्दैवान आमचे लोक जायना न्ही रे.
हे लॉर्ड्स तुमचे व्हिडिओ रिकॉर्डिंग
हय, रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग थंय अपोजिशन आसता आनी रुलींग आसता.
रुलींग आसता.
रुलींग आसता मात तें
सगळ्यांच्या फुड्यान, सगळ्यांच्या फुड्यान.
सगळ्या समोराच म्हणत न्ही थंय आनी कोण पार्टिसिपेट काय ना.
7 days.
हां, 6 days, 6 days.
First day governor.
Governor address.
मागीर 5 दीस म्हणल्यार.
दीस एक दीस बजेट जातलो सगळें. हां, येस.
प्रोग्राम दिले तांकां सगळ्यांक?
हां.
प्रोग्राम दिले?
हा, दिलो प्रोग्राम दिले, इन्वायट दिले.
इन्वायट दिली.
तांकां पावून थंय दिले.